मंडळी, सातारा लोकसभेसाठी उदयनराजे भोसले विरुद्ध शशिकांत शिंदे असा सामना आता निश्चित झाला आहे. दोघांनीही मोठं शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. आज उदयनराजेंनी शिवेंद्रसिंहराजे भोसले, अतुल भोसले, मदनदादा भोसले, महेश शिंदे, मनोज घोरपडे, दिलीप येळगावकर, अशोक गायकवाड आणि हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केला. तर काही दिवसांपूर्वी sharad pawar, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब पाटील, श्रीनिवास पाटील, नितीन बानुगडे पाटील, सुनील माने आणि हजारो कार्यकर्त्यांना घेऊन शशिकांत शिंदे यांनी अर्ज भरला. शशिकांत शिंदे यांच्या रॅलीत ज्येष्ठांची उपस्थिती लक्षणीय होती. तर आज जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल करताना उदयनराजेंसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, ajit pawar यांच्यासोबतच मकरंद पाटील, शंभूराजे देसाई यांनीही हजेरी लावली. उदयनराजे यांच्या पत्नी दमयंती राजे यासुद्धा शेकडो महिलांना सोबत घेऊन रॅलीत सहभागी झाल्या. दोन्ही बाजूंनी आता सातारा लोकसभेसाठी कंबर कसण्यात आली आहे. पण तरीही काही राजकीय जाणकारांच्या मते तीन वेळा सातारा लोकसभेची निवडणूक जिंकण्याचा अनुभव असलेल्या उदयनराजे यांच्याशी होणारा सामना शशिकांत शिंदे यांच्यासाठी सोपा नसणार आहे. निवडणूक सर्वे करणाऱ्या पाच ते सहा संस्थांनी साताऱ्याच्या जागेवर राष्ट्रवादी sharad pawar गटाला झुकतं माप दिलं असलं तरी तो कौल उदयनराजे समर्थकांना मान्य नाही. महायुतीचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले हे त्यांच्या करिश्म्यावर निवडणुकीत प्रभाव टाकू शकतात असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. या व्हिडिओमध्ये आपण राजांच्या पथ्यावर पडू शकणाऱ्या पाच शक्यतांचा अंदाज घेणार आहे. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. तर जाणकारांच्या मते उदयनराजेंच्या पथ्यावर पडणारं पहिलं कारण म्हणजे त्यांचं राजघराण्याचं वलय आणि लोकांची त्यावरील निष्ठा. उदयनराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट तेरावे वंशज आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्रातील जनतेच्या श्रद्धेचा विषय आहे. स्वराज्याची गादी साताऱ्यात आहे आणि त्याचे मालक उदयनराजे आहेत अशीच भावना साताऱ्यातील आणि राज्यातील काही भागातील लोकांची आहे. गादीला मान ही नैसर्गिक भावना सातारकरांच्या मनात आहे. त्यामुळं राजांबद्दल एक आदर भावना समाजात आहे. ही गोष्ट येत्या काळात उदयनराजेंसाठी प्रभावी ठरू शकते असं बोललं जात आहे. पण दुसऱ्या बाजूला राजेंच्या या प्रभावाला चॅलेंज देण्यासाठी sharad पवारांनी शशिकांत शिंदे यांच्या निष्ठेचं परसेप्शन जनमानसात नेण्याचा प्रयत्न केलाय. आता सातारकर नेमकी कुणाची साथ देणार येणाऱ्या काळात कळेल. दुसरं कारण म्हणजे स्टाईल आयकॉन असलेल्या उदयनराजे यांची तरुणांमध्ये असलेली क्रेज. उदयनराजे हे बिनधास्त आणि बेधडक आहेत. त्यांच्या डायलॉगबाजीकडे तरुण वर्ग पटकन आकर्षित होतो. दोन हजार एकोणीसला एका सभेत devendra fadnavis यांनी उदयनराजे हा ब्रँडच खणखणीत असल्याचं कबूल केलं होतं. त्यांच्या त्या वक्तव्यामुळे तरुण वर्ग राजेंकडे अधिकच आकर्षित झाला होता. कार्यकर्त्यांच्या वाढदिवसाला हजेरी लावणं, त्यांची गळाभेट घेणं यामुळे उदयनराजे तरुणांच्या गळ्यातले ताईत आहेत. कॉलर उडवण्याची त्यांची स्टाईल राज्यभर प्रसिद्ध आहे. लोकांमध्ये जाणं, त्यांना आवडेल ते बोलणं, त्यांच्यासाठी उपलब्ध राहणं, त्यांची कामं करून देणं यामुळे उदयनराजे समर्थकांना त्यांची भुरळ पडलेली आहे. आता तिसरं कारण आहे शिवेंद्रसिंह राजे आणि मित्र पक्षातील इतर नेत्यांची साथ. शिवेंद्रसिंह राजे हे उदयनराजे यांचे लहान चुलत भाऊ. नुकतंच दोघांनी त्यांच्यातलं वैर संपवून एकमेकांची गळाभेट घेतली होती.
त्यांचं हे मनोमिलन आजही लोकांना दिसून आलं. अर्ज भरण्यापूर्वी दोघेजण बैलगाडीतून एकत्र जाऊ लागले तेव्हा कार्यकर्त्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. या दोन्ही राजेंचा साताऱ्यावर बऱ्यापैकी प्रभाव आहे. या व्यतिरिक्त अतुल भोसले, मनोज घोरपडे, महेश शिंदे, शंभूराजे देसाई, धैर्यशील कदम, मकरंद पाटील, नितीन काका पाटील, विक्रम पावसकर, मदनदादा भोसले यांच्याशी उदयनराजे यांची असलेली मैत्री त्यांना लोकसभा निवडणुकीत फायद्याची ठरणार आहे. कोरेगाव, पाटण, वाई, जावई, कराड भागात कमांड राखून असलेले प्रतिनिधी स्वतःच्या हक्काचं पन्नास ते ऐंशी हजारांचं मतदान टिकवून आहेत. त्यामुळे त्यांची मैत्री उदयनराजे यांना विजयाच्या जवळ घेऊन जाणारी ठरेल असं मत जाणकार व्यक्त करतायत. चौथा मुद्दा आहे तो म्हणजे लोकसभा विधानसभा मतदारसंघातलं विकास कामांचं भांडवल. एकनाथ शिंदे यांनी devendra fadnavis आणि ajit pawar यांच्या सहकार्यातून सरकार बनवल्यापासून सत्ताधारी पक्षातील आमदार आणि खासदारांकडे पैशांचा ओघ सुरू झालेला आहे. उदयनराजेंनीही मेडिकल कॉलेजपासून अनेक विकास कामांसाठी पुढाकार घेतल्यानं मतदारसंघात त्यांच्या समर्थकांकडून त्याचं भांडवल केलं जातंय. शिवाय विधानसभा मतदारसंघातील मित्रपक्षाच्या आमदारांच्याही विकास कामांचा इम्पॅक्ट उदयनराजेंसाठी प्लस पॉईंट ठरू शकतो असं बोललं जातंय. पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे नरेंद्र मोदी यांचा चेहरा. सध्या देशात भाजपकडून ही निवडणूक मोदींची आहे. त्यांच्या हात बळकट करण्यासाठी ही निवडणूक आहे. तसंच नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या काळात देशात विकासाला चालना मिळाली आहे असा प्रचार भाजप समर्थक करतायत. जवळपास सर्वच मतदारसंघात जाहिरातबाजी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ते नॅरेशन पोहोचवण्यात भाजपाला यश आलंय. सध्या उदयनराजे हे भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवणार असून नरेंद्र मोदी यांच्या इमेजचाही उदयनराजे यांना थोड्या बहुत प्रमाणात फायदा होऊ शकतो असं बोललं जातंय. पण एकोणीसशे नव्याण्णव पासून साताऱ्यात आतापर्यंत एकदाही sharad pawar यांचा उमेदवार हरलेला नाही. याचं कारण साताऱ्यात पुरोगामी विचारांना मानणारा मतदार अधिक असल्याचं जाणकार सांगतात. त्यामुळं ही पाच कारणं जरी उदयनराजे यांच्यासाठी सकारात्मक असली तरी शशिकांत शिंदे यांच्या विरुद्ध त्यांची लढाई अटीतटीची होणार असं बोललं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? या गोष्टींचा विचार करता उदयनराजे साताऱ्याचे पुढील खासदार होतील का? सातारकर उदयनराजे यांच्या पारड्यात झुकतं माप टाकतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.